आपल्या मराठीत एक म्हण आहे, आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचा कार्ट्या. तर याच न्यायानं भारतीय जनता पक्षाचे नेते, पदाधिकारी, समर्थक, कार्यकर्ते हे त्यांच्या वरिष्ठांनी घेतलेल्या निर्णयाचं समर्थन करताना वा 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 क्या मास्टर स्ट्रोक मारा है वगैरे म्हणत आपल्या मनाची समजूत घालत असतात. अगदी आतून न पटलेल्याही एखाद्या निर्णयाला त्यांना मास्टर स्ट्रोक म्हणावं लागतं. दोन हजार बावीसला राज्यात विधान परिषद आणि राज्यसभेच्या निवडणुकांची धूम सुरू होती आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना फोडण्याची रणनीती ठरवली जात होती. देवेंद्रजी भल्या पहाटे काळा चष्मा आणि हुडी घालून सागर बाहेर पडत होते. महाराष्ट्राबाहेर अगदी बँगलोर, सुरत आणि दिल्लीतही बैठका पार पडत होत्या. एखाद्या रहस्यमय वेबसिरीजला शोभेल असं कथानक असणारा थरार या महासत्तांतरामागे दडलेला होता. या कहाणीवर पुस्तकं लिहिली गेली, मी म्हणालो तशा वेबसिरीजही आल्या. पण एकनाथ शिंदे शिवसेना सोडून बाहेर पडले ती गोष्ट सामान्य जनतेनं हसत हसत स्वीकारली. खळखळ केली ती फक्त त्यांच्या विरोधकांनी, कारण त्यामागे एक विचार होता. जनतेनं यांना स्वीकारण्यामागे एक विचार होता. बाळासाहेबांचे हिंदुत्ववादी विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दाखवलेली वाट यावरून ढळत चाललेली उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली आणि सगळा पक्ष रिकामा होत भाजपासोबत आला, पुन्हा युती झाली. यात महाराष्ट्राला चुकीचं असं काहीच वाटलं नाही. महत्त्वाचं म्हणजे ही फूट, ही बंडाळी ऑपरेशन लोटस न वाटता शिंदे मुख्यमंत्री झाले. पण काही महिन्यातच महाविकास आघाडीत उरलेला महत्त्वाचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, पवारांची एन सी पी फोडली आणि सामील झाली. अजितदादा चाळीस बेचाळीस आमदार सोबत घेत भाजप सरकारमध्ये आले. सगळं काही सुरळीत सुरू असताना आता हे आणखी नवीन काय असा प्रश्न जनसामान्यांच्या मनात निर्माण झाला. बरं, या प्रवेशाचं टायमिंगही चुकलं होतं. पंतप्रधान मोदींनी एका सभेत शिखर बँक घोटाळ्यासह सिंचन विभागाचा सत्तर हजार कोटींचा घोटाळा बाहेर काढणार, नॅचरली करप्ट पार्टीच्या लोकांना गजाआड करणार असं जाहीर केलं आणि दुसऱ्याच दिवशी अजितदादा आपल्या गँगसह भाजपला पाठिंबा द्यायला तयार झाले. त्यांनी आपल्या काकांचं बोट सोडलं आणि सरकारमध्ये सामील झाले. दादांच्या येण्यानं महाविकास आघाडी कमकुवत झाली, पवार संपले, ठाकरे एकटे पडले. बी फॉर बारामतीसाठी हा ठरवून टाकलेला डाव होता अशी लेबलं लावत या गोष्टींचं समर्थन करणाऱ्यांची रांग लागली. मी सुरुवातीलाच म्हणालो होतो की हे बंड, ही लढाई पवार विरुद्ध पवार दाखवली जाते, पण हे आतून एक असू शकतात दोन्ही पवार. अर्थात नंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. पवार घराण्यात पडलेली फूट ही दिखाऊ आहे का, निवडणुकीनंतर हे पुन्हा एकत्र येतील का, या शंका तेव्हाही लोकांच्या मनात होत्या आणि आजही आहेत. आणि त्याला दुजोरा दिलाय खुद्द अजितदादांनी. कसा आणि कधी हेच आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine.
सैन्य आणि क्रीडा क्षेत्रात करिअर करायचंय? नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी निवासी शाळा, पुणे. ॲडमिशनसाठी संपर्क नऊशे साठ सातशे एक्क्याऐंशी सोळा बासष्ट.
मित्रांनो नमस्कार.
बारामतीत पवारांना हरवणं हे भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं स्वप्न आहे. त्या स्वप्नांचा पाठलाग करत असताना सातत्यानं भाजपचा एक नेता दोन हजार चौदापासून बारामतीवर लक्ष ठेवून होता, तो म्हणजे मंत्री चंद्रकांतदादा पाटील. अगदी पुण्याचं पालकमंत्रीपद हातात असतानाही चंद्रकांत दादांनी बारामतीतलं पवारांचं डॉमिनन्स कसं कमी करायचं यावरच लक्ष दिलेलं होतं. आता भाजपासारख्या शिस्तबद्ध पक्षात वरून आदेश आल्याशिवाय किंवा अंतर्गत रणनीती ठरवल्याशिवाय कुठलंही पाऊल उचललं जात नाही, हे काय लपून राहिलेलं नाही आणि हे मी काय नवीन सांगतोय अशातलं भाग नाही. अमित शहानी हिंट दिली की ए के बाद बी आता है, अमेठी के बाद बारामती का नंबर लगाना है, म्हटल्यावर त्यावर काम सुरू झालंच होतं. त्या कामात चंद्रकांत दादा वेगळ्याच भूमिकेतून काम करत होते. दादांचं पुणे जिल्ह्यातलं जे पुणे जिल्हा पालकमंत्रीपद हे त्या कामाला साह्यभूत ठरणारं अस्त्र होतं, एक टूल होतं. क्रोनॉलॉजी लक्षात घ्या मित्रांनो. चंद्रकांत दादा हे अगळपगळ बोलतात, थोडेसे दिलखुलासपणे मीडियाशी घु म्हणजे काय म्हणतात त्याला, अगदी घुसळून जातात, मिसळून जातात आणि मग त्यांच्या सहज बोलून गेलेल्या वाक्यांना ट्विस्ट करून माध्यमांनी अनेकदा राज्यात अडचणीचे प्रसंग उभे केले आहेत, आपण जाणतोच. पण चंद्रकांत दादा हे मिशन बारामतीचे शिपाई आहेत, त्यांचं काम जोरात सुरू आहे हे लक्षात आलेल्या अजितदादांनी सरकारमध्ये येताच पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हट्टानं मागून घेतलं. का, कशासाठी? निव्वळ आपल्या साडेतीन जिल्ह्यातल्या सल्तनतीसाठी? दादांकडे अर्थखात्यासह राज्याचं उपमुख्यमंत्रीपद देखील आहे, मग पुण्याच्या पालकमंत्रीपदानं त्यांचं असं काय सूत जळत होतं? पण ते चंद्रकांत दादांकडे नको, मला हवंय. हट्ट केला आणि तो हट्ट मान्य देखील करून घेतला. मी मुद्दाम थोडी पार्श्वभूमी स्पष्ट केली कारण मूळ विषय आता सुरू करतोय. कालच अजितदादांनी एक विधान केलंय की चंद्रकांत दादांनी बारामतीत येऊन आम्हाला फक्त पवारांना हरवायचंय, आम्हाला sharad pawar यांचा पराभव जास्त वजनदार आहे. हे जे विधान केलं होतं ते चुकीचं होतं. अशा विधानाची काहीच गरज नव्हती. त्यामुळेच बारामतीत मतदान कमी झालंय. हल्ली कोणाला सभांना बोलवण्याची भीती वाटते, कारण कोण काय बोलून जाईल याचा नियम नाही. चंद्रकांत पाटलांना मी नंतर असंही सांगितलं की तुम्ही पुण्यातच काम करा, तिकडचंच काम बघा, बारामतीत येऊ नका, मी आणि माझे कार्यकर्ते इकडचं सगळं काय आहे ते सांभाळतो.
शेवटी राजकारणामध्ये तराजू लावायचा असतो. काय काय वजनदार आहे, काय हलका आहे, काय वजनदार आहे, काय हलका आहे. आम्हाला sharad pawarांचा पराभव जास्त वजनदार आहे. तुम्ही आज हे फूट बीट घरात फूट वगैरे म्हणता, ती फूट नव्हती काय की तुम्ही शिवसेनेला बाहेर काढलं? मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.
चंद्रकांत दादांना म्हणालो की दादा, तुम्ही आपलं पुण्यामध्येच बघा काम, मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील. त्यांनी ते बोलायला नको होतं, परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही, पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही. आणि ती निवडणुकीत पवारसाहेब उभेच नव्हते तर पवारसाहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो कुठं?
साहेब उभे असतील तर ना, उभे कोण होते? sunetra pawar आणि supriya sule. त्याच्यावर पराभव या दोघां दोघींच्या पैकी एकाचा होणार आहे ना. नाही बोलले ते, ती चूक आहे.
खरं तर चंद्रकांत दादांनी निवडणुका जाहीर होताच प्रचाराची सुरुवातच बारामतीतून केली होती. कार्यकर्त्यांच्या बैठका, पत्रकार परिषदा असा धडाका चंद्रकांत दादांनी लावला होता. दोन हजार एकोणीसला भाजपच्या कांचन कुल यांना पाच लाख तीस हजार मतं मिळाली होती बारामतीत. भाजपची मतं आणि एन सी पी अजितदादा गटाची मतं ही एकत्रितरित्या सुनेत्रा पवारांना मिळाली तर यावेळेस सुप्रिया सुळेंचा आणि पर्यायानं शरद पवारांचा पराभव हा निश्चित होता. यातल्या भाजपच्या एक गट्टा मतदानाचा जिम्मा हा चंद्रकांत दादांनी उचललेला होता आणि राष्ट्रवादीच्या सहा लाख शहाऐंशी हजार मतांपैकी जी फुटणारी मतं होती त्या त्यावर अजितदादांना लक्ष केंद्रित करायचं होतं. पण आज बारामतीतलं मतदान आटोपल्यानंतर त्या मतदानाची टक्केवारी पाहून दादांना घाम का बरं फुटलाय? हे जे मतदान मागच्या वेळेपेक्षा दीड पावणे दोन टक्के घटलंय ते कुणाच्या पथ्यावर पडणार किंवा कुणाला मारक ठरणार या शंकेनं अजितदादा एवढे कसे व्यथित झालेत की त्यांनी या कमी मतदानासाठी चंद्रकांत दादांच्या त्या विधानाला जबाबदार ठरवलंय. कार्यकर्त्यांमध्ये जान फुंकण्यासाठी, त्यांना चार्ज करण्यासाठी बारामतीत शरद पवारांनाच हरवायचंय असं बोलणं आवश्यक होतं. पण साहेब कुठं निवडणुकीला उभे होते, त्यांना हरवण्याचा सवाल येतोच कुठे? हरले तर हरलं तर supriya sule किंवा sunetra pawar यांच्यापैकी कोणीतरी एक हरेल वगैरे वगैरे अशा टाईपची विधानं करत दादांनी नेमकं काय साध्य केलं? बारामतीत एन सी पीचं केडर, सारे तळागाळातले कार्यकर्ते हे दादांच्या सांगण्याबाहेरचे नाहीत. दादांनी ज्या कार्यकर्त्यांना टेंडर्स, कॉन्ट्रॅक्ट्स, गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्ट देऊन मोठं केलंय असं बोललं जातं. किमान बारामती तालुक्यातली जी काही एन सी पी आहे ती तरी दादांच्या आधिपत्याखाली आहे असं म्हणतात. मग राहता राहिला विषय तो पवारांच्या वयाकडे बघून त्यांच्यावर अशी वेळ आणल्याबद्दल निर्माण झालेली सहानुभूती आणि अजितदादांविषयी निर्माण झालेली चीड यातून मतदान कुठल्या बाजूला फिरणार, हे फिरणारे मतदार कोणते असणार, हा सगळा संशोधनाचा विषय बरं का. पण सातत्यानं बारामतीवर राज करणाऱ्या पवार खानदानानं, त्यात संघटना बांधणाऱ्या अजितदादानं लोकसभा मतदारसंघावर आपला होल्ड नक्कीच मिळवला असणार, कारण ते इथल्या सगळ्यांचेच दादा आहेत. मग भाजपाच्या दादांच्या म्हणजे चंद्रकांत दादांच्या एका विधानानं बारामतीतलं वारं कसं काय बरं फिरलं आणि ते अजितदादांच्या विरोधात जात शरद पवारांना सहानुभूती मिळवून देणारं कसं काय बरं ठरलं, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. चंद्रकांत दादा हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, त्यांना शरद पवारांना संपवायचं आहे म्हणजे तो त्यांचा किंवा त्यांच्या पक्षाचा राजकीय अजेंडाच आहे. पण अजितदादांना शरद पवारही हवे आहेत आणि आपल्या पत्नीचाही विजय हवा आहे. नशीब बारामतीत एकच लोकसभा सीट आहे, नाहीतर उत्तर बारामती सुप्रियाला द्या आणि दक्षिण बारामती सुनेत्राला द्या असाही सूर अजितदादांनी लावला असता.
खरं सांगू का, राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर दादा आणि त्यांच्या मंत्र्यांचं शरद पवारांच्या भेटीला जाणं, आशीर्वाद मागणं, इथपासून ते प्रतिभा काकूंना भेटणं त्या आजारी असल्याचं कळल्यानंतर, हे सगळं कशाचं द्योतक आहे? हा लढा पवार वर्सेस पवार नाही तर पवार विथ पवारच आहे हे मला बापड्याला सतत वाटत आलंय. अनेकांनी यावर बोलताना शरद पवारांनी इतरांची घरं फोडली, काका पुतण्यात वाद निर्माण केले, पक्ष फोडले इतरांचे, त्यांचंच घर फुटलं, आता त्यांचाच पुतण्या बाहेर पडला, त्यांचा पक्ष फुटला, नवे नाव चिन्हासह बेचाळीस आमदार घेऊन भाजपसोबत आला, ही कर्माची फळं आहेत असा सूर लावला होता. पण लक्षात घ्या, उजव्या विचारांच्या समर्थकांमध्येही अनेक जण असे आहेत जे या फुटीबद्दल साशंक आहेत, इन्क्लुडिंग मी. मलाही हे गोड बंगालच वाटतंय अजून, कारण अजितदादा बारामतीतल्या मतदानाच्या खालावलेल्या दीड टक्क्यांनी सैरभैर झालेत, ते बावचळलेत. म्हणजे हा दीड टक्का त्यांना काळजीत टाकतोय. काका आजही पुतण्याला भारी पडतोय. जर काही पवार नावाच्या दोन पैलवानांमधली कुस्ती नुरा कुस्ती नसेल तर मोठे पवार छोट्या पवारांपेक्षा सरस आहेत अशी शंका खुद्द अजितदादांना यायला लागली असणार. नावापुढे दादा लावलं म्हणजे तो खराखुरा दादा होत नसतो, याची जाणीव अजित पवारांना झाली की काय? कारण चंद्रकांत दादांच्या शरद पवारांना हरवण्याच्या विधानानं बारामतीत मतदानाचा टक्का घसरतो. तर मग आपण इतकी वर्ष बारामतीतल्या शेतात काय पेरलं, काय उगवलं, काय कापलं आणि कशाचे भारे बांधले? अजितदादा, तुम्ही बारामतीचे दादा की फक्त पवार कुटुंबियातले दादा, याचा निर्णय लावणारी ही निवडणूक होती. अद्याप निकाल लागायचा आहे, पण त्याआधीच तुम्हाला भीती कशाची वाटू लागली? कारण त्याशिवाय तुम्ही चंद्रकांत दादांना किंवा पर्यायानं भाजपच्या प्रचार यंत्रणेला बोल लावायला निघाला नसतात. chandrakant patil यांनाही दादा म्हणतात, पण ते भाजपवाल्यांचे दादा आहेत. तुम्ही तर बारामतीचे दादा आहात. बारामतीत मतदान कमी कसं झालं याकडे तुमचं लक्ष असायला हवं होतं, कारण तुम्ही तर चंद्रकांत दादांना निघून जायला सांगितलं होतं पुण्याला. अजितदादा बारामती सोडून युती धर्मासाठी इतर किती मतदारसंघात फिरलेत हेही बघायला हवं. देवेंद्रजी किंवा शिंदेसाहेब महाराष्ट्रभर वणवण करत हिंडताना आपण पाहतोय, पण दादांनी बारामती सोडली नव्हती. ते फार फार तर शिरूरला दिसले ते आढळरावांच्या सभेत एक दोनदा. आणि मग जर का बारामतीत मतदानाचा टक्का खालावला, घसरला, तर त्याला चंद्रकांत दादा पाटील जबाबदार. शरद पवारांचा पराभव हाच आमचा विजय असं म्हणणं बारामतीच्या जनतेला जर आवडत नसेल तर sunetra pawar जिंकणार कशा हो? मित्रो, तुम्हीच विचार करा, विजयाचे हजार बाप असतात, पराभव अनाथच असतो, त्याला कोणी बाप नसतो. अद्याप तसं काही झालेलं नाही. पण अजितदादांची दादागिरी एका मतदारसंघापुरतीही चालत नाही की काय असा प्रश्न अजितदादांच्या वक्तव्यानं आपल्यासमोर उभा राहिलेला आहे. खुद्द अजितदादांच्या वक्तव्यांमुळे सगळं उभं टाकलेलं आहे. शरद पवारांच्या विरोधातल्या एका विधानानं जर मतदानाचा टक्का खालावतो तर चार जूनला निकाल लागला आणि sunetra pawar विजयी झाल्या तर मग हा विजय चंद्रकांतदादांनी दिलेल्या पवार हटाव घोषणेचा विजय असेल. मग या विजयाचं श्रेय अजितदादा चंद्रकांतदादांना देणार का? हा सवाल कुणीतरी हवालदिल झालेल्या त्या अजित पवारांना विचारायला हवा.
तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.